इंजेगाव येथील महिला सरपंचाचे विविध मागण्यासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू. याबाबत सविस्तर बातमी अशी की इंजेगाव येथील महिला सरपंच मुक्ताई पंचलिंगे यांनी बुधवारी आपल्या विविध मागण्यासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. सदरील या उपोषणामध्ये महिला सरपंचाच्या मागण्या अशा आहेत की जलजीवन मिशन योजना कंत्राटदार प्रथमेश पावडे यांचे ई निवेदिता रद्द करून नव्याने टेंडर करण्यात यावे. पाणी पुरवठा शाखा अभियंता वाडीकर हे सरपंचांना उद्धट भाषा वापरतात आणि त्यांना दोन चार्ज दिलेले रद्द करण्यात यावे. इंजेगाव येथे ग्रामपंचायत इमारत नाही आणि अंगणवाडी इमारत नाही, स्मशानभूमी नाही, शाळेला पुरेशा खोल्या नाहीत. इंजेगाव येथे दहा वर्षापासून दलित वस्तीत आणि गावामध्ये रस्ते किंवा नाली यासाठी कुठलाही निधी नाही. इंजेगाव येथील वैयक्तिक शौचालय एका वर्षापासून प्रस्ताव दाखल केलेले असता अद्याप लाभ मिळत नाही. इंजेगाव येथील मातोश्री पांदन रस्त्याचे सहा महिन्यापासून प्रस्ताव दाखल करून देखील अंदाजपत्रक मिळत नाही. माझ्या गावामध्ये अतिक्रमण फार झालेली आहे, त्याकरिता योग्य वेळ देणारा आणि उत्कृष्ट ग्रामसेवक मला तीन वर्षापासून मिळत नाही व तो माझ्या गावाला योग्य वेळी वेळेत कामे करणारा एक गाव एक ग्रामसेवक मिळावा. माझ्या गावातील जनावरांच्या गोठ्यांच्या फाईल हे नांदेड पंचायत समिती येथे हरवतात आणि चुकीचे वार्षिक आराखडे बनवतात. नांदेड पंचायत समिती येथील विस्तार अधिकारी मांजरमकर यांना यांच्या कर्तव्याची जाण करून देण्यात यावी आणि नांदेड पंचायत समिती व मनरेगा ऑफिस येथील अधिकारी कधीही वेळेत उपस्थित राहत नाहीत, अशा मागण्यासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या आमरण उपोषणासंदर्भात उपोषणकर्त्या महिला सरपंच मुक्ताई पंचलिंगे यांनी बुधवारी दुपारी आपल्या प्रतिक्रियेद्वारे उपोषणस्थळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपली प्रतिक्रिया दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणाल्यात महिला सरपंच मुक्ताई पंचलिंगे.
गावामध्ये लेआउट ग्रामपंचायतला जास्त नाही आहे, गावामध्ये गावठाण पण नाही आहे आणि पुन्हा विहिरीसाठी जे जागा लागते दोन गुंठे, ती जागा आमच्याकडे उपलब्ध नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही सी ओ मॅडमकडे गेलो होतो. सी ओ मॅडम म्हणते की तुम्ही घेऊन द्या, आम्ही कुठून जागा घेऊन द्या? दोन लाख रुपये गुंठा जागा आहे, चार लाख रुपये सरपंच कुठून भरती करत? गाव आहे छोटूसं आणि दोन दोन एकरच जमीन आहे सगळ्या एकर. मग सी ए मॅडम म्हणतात की सरपंच काला झाल्या तुम्ही, तुम्ही द्यायची ना जागा उपलब्ध करून, तुमच्यानं होत नसेल तर पहिलं सुरू इस्टिमेटच काला दिला. आमच्याकडून खोटं बोलून इस्टिमेट घेतलेला आहे. पहिलं म्हणले बॉन्डवर होती, आता म्हणतात की रजिस्ट्री करून द्या. कोणता दोन एकर गुंठे, दोन एकर वाला अ, दोन गुंठे जागा त्याच्या ह्याच्यावर करून देईल नावावर ग्रामपंचायतच्या, म्हणजे त्याचा हक होईल ना त्या जाग्यावर. कोणाच्याही शेतामध्ये जेव्हा आपल्याला विहीर पाडायची, त्याच्या जेव्हा आपण त्याच्याकडून दोन गुंठे जागा घेतले तेव्हा त्याचा मोबदला दिला दिला पाहिजे ना. ज्या कॉन्ट्रॅक्टदाराला हे होत नसेल मोबदला देणं, त्यांना कॉन्ट्रॅक्ट करू नये, ते आम्हाला दुसरं कॉन्ट्रॅक्टदार द्यावं आणि जलजीवन मिशनचं काम आमच्या गावामध्ये व्हावं अशी इच्छा आहे.